Buldhana शहराला लागूनच असलेल्या साखळी बुद्रुक या गावात इतिहासाची साक्ष देणारं भुयारघर सापडलं. ही बातमी सोशल मीडियामुळे वेगाने पसरली. नक्की कसं सापडलं भुयारघर, जाणून घेऊयात या मागची Inside Story. नमस्कार, मी अमृता, इनसाइड स्टोरीवर तुमचं स्वागत आहे. मंडळी, स्वराज्य जननी राजमाता जिजाऊ मासाहेब यांचं माहेर असलेला जिल्हा म्हणजे बुलढाणा. जिल्ह्यात मुघल, निजामशाही, आदिलशाही काळातील ऐतिहासिक खाणाखुणा विस्तीर्ण पट्ट्यात ठिकठिकाणी आढळून येतात. याच बुलढाणा जिल्ह्यात ऐतिहासिक भुयार आढळून आलं आहे. आधुनिक पद्धतीने बांधण्यात येणाऱ्या एका मोठ्या घराच्या बांधकामादरम्यान हे भुयार आढळून आलं आहे. बुलढाणा तालुक्यातील साखळी बुद्रुक येथे हे ऐतिहासिक आणि अजूनही सुव्यवस्थित असलेलं भुयार आढळून आलं आहे. साखळी बुद्रुक येथील रवींद्र आप्पा साखळीकर यांनी घराच्या बांधकामासाठी पाया खोदणे नुकतेच सुरू केले आहे. हे खोदकाम सुरू असताना खोदकाम करणाऱ्या मजुरांना एक मोठा माठ लागला. माठ बाजूला केल्यानंतर खाली चक्क मोठं भुयार दिसून आलं. खोदता खोदता ते भुयार एवढं मोठं होत गेलं की बांधकाम करणारे मजूर, गवंडी, घरमालक साखळीकर आणि समस्त गावकरी थक्क झाले. हा भुयारी रस्ता कुठे जात आहे याचा शोध लागला नसून ते सर्वसामान्य जनतेसाठी अशक्यच आहे. यामुळे पुरातत्व विभागाने प्रत्यक्षात भेट देऊन पाहणी करावी व खोदकाम करावे अशी मागणी ग्रामस्थांकडून होत आहे. बुलढाणा जिल्ह्याच्या सिंदखेड राजा नगरीत शिवकालीन पराक्रमी जाधव घराण्याच्या इमारती, जिजाऊचे जन्मस्थान असलेला राजे लखुजी जाधव यांचा राजवाडा, त्यांचे समाधीस्थळ, रामेश्वर मंदिर, चांदणी तलाव, बारव हे जाधव घराण्याच्या वैभवाचे साक्षीदार आहे. त्याशिवाय बुलढाणा नजीकच्या देऊळघाट येथे मुघलकालीन गढी तटबंदीचे अवशेष आहेत. साखरखेडा तालुका सिंदखेड राजा येथे, रोहिणखेड तालुका मोताळा येथे निजामशाही आदिलशाही कालीन अवशेष, पुरातन विशिष्ट बांधकामाच्या मशीद, मलकापूर येथे मुघलकालीन प्रवेशद्वार असे अनेक अवशेष आहेत. यामुळे साखळी बुद्रुक येथे आढळून आलेले भुयार कोणत्या काळातील आहे याबद्दल इतिहास संस्कृती प्रेमीमध्ये मोठी उत्सुकता निर्माण झाली आहे. मंडळी, तुमचं याबद्दल काय मत आहे ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच प्रकारच्या माहितीसाठी इनसाइड स्टोरीला सबस्क्राईब करा. धन्यवाद.